Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आरोग्य क्षेत्रातील तंत्रज्ञ आणि सहाय्यक घडविणारी देशातील अग्रगण्य संस्था म्हणजे G D Goenka healthcare academy पुण्यामध्ये सुरू झाली आहे. हंडेवाडी येथील गोल्डन नेस्ट येथे ही अकॅडमी सुरू झाली आहे. याचे उद्घाटन राजस्थानमधील नोहरचे आमदार अमित चाचन आणि गोयंका हेल्थकेअरचे मुख्य कार्यकारी अधिकारी मोहित मेहरा, माजी महापौर प्रशांत जगताप, कोठारी पब्लिक स्कूलचे संचालक मयूर शाह, पुणे फ्रँचायझी भागीदार पुनीत गोल्याण, व्यवस्थापिका मैत्रेयी देशमुख यावेळी उपस्थित होत्या. मोहित मेहरा म्हणाले की, कोरोना काळात भारताच्या आरोग्य सेवा उद्योगात प्रशिक्षित पॅरामेडिक्सची मोठी कमतरता जाणवत आहे. या अकादमीच्या माध्यमातून आम्ही ही कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न करत आहोत. यासाठी डिप्लोमा, पदवी आणि मास्टरसाठी स्केलेबल आणि प्रमाणित अभ्यासक्रम तयार केले आहेत. जी डी गोयंका हेल्थकेअर अकादमी जवळपास तीस वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात काम करत असून देशात महाराष्ट्र व्यतिरिक्त बावीस राज्यांमध्ये सुमारे ऐंशीहून अधिक अकादमीच्या शाखा आहेत. आम्ही पदविका, पदवी आणि मास्टरसाठी स्केलेबल आणि प्रमाणित अभ्यासक्रम तयार केले आहेत. महाराष्ट्रात प्रथमच केंद्र सुरू केल्याचा विशेष आनंद होत आहे. मैत्रेयी देशमुख म्हणाले की, दहावी आणि बारावी नंतर गोंधळलेल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सात डिप्लोमा आणि बारापेक्षा अधिक प्रमाणित अभ्यासक्रमांद्वारे आरोग्य सेवेचे योग्य प्रशिक्षण या अकॅडमीमार्फत दिले जाणार आहे. यामध्ये प्रामुख्याने क्ष किरण तंत्रज्ञ, नर्सिंग सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आपत्कालीन वैद्यकीय तंत्रज्ञ, दंत सहाय्यक आणि इतर आरोग्य सहाय्यकांसाठी लागणारे तांत्रिक शिक्षण असणार आहे. प्रमाणपत्र अभ्यासक्रमांसाठी किमान दहावी उत्तीर्ण तर डिप्लोमा आणि पदवीसाठी किमान बारावी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी पदवी असे निकष आहेत. विद्यार्थ्यांना रुग्णालयातील व्यावहारिक शिक्षणासह क्लिनिकल इंटर्नशिप देखील दिली जाणार असून शंभर टक्के प्लेसमेंट सहाय्य देखील दिले जाईल. तसेच दुर्बल घटकातील विद्यार्थी कोणत्याही व्याजदराशिवाय शैक्षणिक कर्ज घेऊ शकतील.
तरच बाहेर जाऊन देणार. सगळ्यांनी पाचशे रुपये जमा करा.
जी डी गोयंका हेल्थकेअर अकॅडमी प्रथमच पुणे हंडेवाडी येथे आलेल्या
बिल्कुल है, वो भी है हमारे। Not just the scholarship scheme, also we have tie up with.
I would like to request Mister Puneet sir again, Mister Mohit Mehra sir, ask Puneet sir के अ, माल अ, गोल्यान जी से मैं गुजारिश करूंगी कि वो big round of applause.
Sir, one second, madam, madam, just
So I am really happy and glad कि I am really happy and glad कि आज हम महाराष्ट्र में अपने पहले सेंटर की ओपनिंग कर रहे हैं। जैसे कि आप जानते हैं कि पैरामेडिक एंड अलाइड हेल्थ क्षेत्र में बहुत ही शॉर्टेज है, तो हम एकेडमी के थ्रू ये शॉर्टेज को कम करने की कोशिश कर रहे हैं। अदर देन महाराष्ट्र, अगर हम जी डी गोयनका की ग्रुप की बात करें तो हमारे uh, हम तीस साल से एजुकेशन सेक्टर में ऑपरेट कर रहे हैं। के ट्वेल्व स्कूल से लेके you know pre school से लेके हमारी यूनिवर्सिटी भी है और अब हेल्थ केयर एकेडमी जो हमने दो हज़ार इक्कीस से आरंभ किया है, तकरीबन हमारी प्रेजेंस बाईस स्टेट में है with more than eighty plus academy. और इस एकेडमी के थ्रू हम चाहते हैं कि ज़्यादा से ज़्यादा स्टूडेंट आएँ, you know जो हमने कोर्सेज डिज़ाइन की हैं, be it a certificate course for upskilling, be it a diploma और डिग्री और मास्टर्स, तो वो आके you know इसका लाभ उठाएं।
आज महाराष्ट्र पुणे में जीडी गोयनका हेल्थ केयर सेंटर का पहला शुभारंभ होने जा रहा है, जिसके लिए मैं जीडी गोयनका परिवार और यहाँ के ओनर पुनीत गोल्यान जी को बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं देता हूँ। यह सेंटर खोलने से युवाओं के जो आज हमारे जो बच्चे आज महंगाई का दौर है, बेरोजगारी का दौर है, जो पढ़ पैसे के अभाव में जो पूरी शिक्षा ग्रहण नहीं कर पाते और दसवीं बारहवीं में स्कूल छोड़ देते हैं, उनमें निराशा व हताशा होती है कि वो कैसे अपने सपनों को साकार करें। उसमें आज जीडी गोयनका परिवार है उनके सपनों को साकार करने का एक अवसर देता है।
हे आपण खास करून पॅरामेडिकल कोर्सेस आपण इथे अरेंज करतोय, विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देतोय. खास करून अ, ज्या विद्यार्थ्यांना दहावी बारावीनंतर करिअर बद्दल त्यांचे विजन्स क्लिअर नसतात, सो त्यांच्यासाठी आपण हे विजन क्लिअर घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता पॅरामेडिकल कोर्सेस आपण ऑफर करत आहे, ज्यामध्ये तीन महिन्यांपासून ते तीन वर्षांपर्यंतचे छोटे मोठे कोर्सेस आपण त्यांना ऑफर करतोय. अतिशय अफोर्डेबल प्राईजमध्ये हे कोर्सेस आहेत, जसं की मेडिकल लॅब टेक्निशियन आहेत, इमर्जन्सी मेडिकल टेक्निशियन आहेत, नर्सिंग असिस्टंट आहेत, फ्लेबोटॉमी टेक्निशियन आहेत, डेंटल असिस्टंट आहेत, एक्सरे टेक्निशियन्स आहेत, यांसारखे आपण सात डिप्लोमा आणि बारा सर्टिफिकेट कोर्सेस आपण इथे त्यांना प्रोव्हाइड करत आहेत. यासोबतच आपण त्यांना दहा डिग्री कोर्सेस ऑफर करत आहोत, ज्या ज्यासोबतच त्यांना आपण हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट सपोर्ट करणार आहोत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना साधारणपणे काय होतं की एक म्हणजे नोकरीसाठी त्यांना इकडं तिकडं इन शॉर्ट भटकण्याची गरज पडत नाही. आपण त्यांना पूर्ण एक हात धरून त्यांना आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपण त्यांना हेल्प करणार आहोत. आणि यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना अपफ्रंट फीज भरणं जमत नसेल, सो त्या विद्यार्थ्यांना आपण झिरो पर्सेंट इंटरेस्टवरती लोन फॅसिलिटीसुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. त्यांना इंटरेस्ट द्यायची गरज नाही, त्यांना फक्त इथे येऊन शिकायचे आणि आपलं स्वप्न साकार करायचे. Thank you so much.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.